बुलढाण्यातील कोलवड मधील शेतकऱ्यांनी पारंपरिक पिकांऐवजी निवडले rajma आणि chiya सीडचा पर्याय. बुलढाण्यात रब्बी हंगामात गहू, हरभऱ्याशिवाय rajma आणि chiya सीड हे नवे पीक रुजतंय. बुलढाणा तालुक्यातील कोलवड या गावातील शेतकऱ्यांनी यंदा चाळीस ते पंचेचाळीस हेक्टरपर्यंत लागवड आहे. कृषी विभागाचं मार्गदर्शन आणि शेतकऱ्यांनी विश्वास दाखवत केलेला पीक बदल, शेतकऱ्यांमध्ये आलेली जागरूकता, बाजारात मिळणारा दर, कमी खर्चात पिकवलेल्या चियाला बावीस ते तेवीस हजारांचा दर वाशिम जिल्ह्यात मिळाला.
मी दोन तीन वर्षापासून अगोदरपासून हरभरा हे पीक घेत होतो. त्या पीक पिकामध्ये उबळीचं प्रमाण हरभऱ्यामध्ये जास्त असल्यामुळे मी आमचे मित्र शांभू खडके हे चियाचं आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलं. तर या वर्षीपासून आम्ही chiya seed हे उत्पादन आमच्या शेतामध्ये घेऊ घेऊ राहिलो. तर चियामध्ये कोणत्याही प्रकारचं तिला किडी किडा किडीचा हो प्रादुर्भाव होत नाही, त्याला कोणत्याही प्रकारचं जनावर वगैरे काही खात नाही, त्याच्यामधून कोणत्याही प्रकारचा असा साईड इफेक्ट नाही आहे. त्यामुळे काय आहे की आम्ही chiya पिका या पिकाकडे व वळलो आहे.
उत्पादन कसं होतं?
उत्पादन आता याचं एकरी पाच ते सहा क्विंटलपर्यंत होतं.
काय भाव असतो बाजारात?
याचा बाजार आता पंधरा हजारापासून तर पंचवीस हजारापर्यंत आहे.
बाजारपेठ कुठली असते?
त्याला बाजारपेठ समजा आता वाशिमला आहे, तर या भागामध्ये समजा आपलं साखरखेडा, धाड या भागामध्ये पण यांना भरपूर मागणी झालेली आहे या भागामध्ये.
हा, मी साहेबराव बाळाजी पाटील, राहणार कोलवड. आमचे मोठे दादा श्रीराम नामदेव पाटील. आम्ही या वर्षीपासून chiya या पिकाचं उत्पादनाकडे नवीनच वळलेलं आहे. याच्या अगोदर करडी आणि बाकी हरभरा, गहू वगैरे पेरायचो, पण त्याच्यामध्ये शेतीच्या त्या घटकापासून ते पिकाकडं आम्हाला फार उत्पादन कमी यायला लागलं. मग काहीतरी बदल पाहिजे म्हणून शेतकऱ्यासमोर याच्याकडून म्हणून या chiya पिकाचं आम्ही उत्पादनाकडे यावर्षी वळालो. याचा लागवडी खर्च इतर पिकापेक्षा फारच कमी आहे. सर्व शेतकऱ्यांनी याकडे वळण्यास काही हरकत नाही. हा, आणखी काय म्हणायचं?
नमस्कार, मी आर टी म्हस्के, कृषी पर्यवेक्षक, कृषी विभाग बुलढाणा. आज आपण इथे chiya seeds या पिकाची लागवड केलेली आहे. कोलवड या गावामध्ये यावर्षी अनेक शेतकऱ्यांनी chiya seeds या पिकाची लागवड केलेली आहे. यामागील मुख्य कारण असं आपण बघत आहोत की दिवसेंदिवस खरीपमध्ये सोयाबीन आणि नंतर रब्बीमध्ये हरभरा अशीच या पिकाची पद्धत या आमच्या बुलढाणा तालुक्यामध्ये आहे. परंतु काय होऊ राहिलं की दरवर्षी तीच ती पिकं घेत असल्यामुळे हरभऱ्यावर कीड व रोगांचा प्रादुर्भाव जास्त येतो आणि उत्पन्नात सुद्धा घट येते आहे. म्हणून काहीतरी आपण दुसऱ्या पिकाला या पिकाला पर्याय म्हणून एक आपण कुठ कुठलीही पिकं घेऊ शकतो. तर यावर्षी आमच्या तालुक्यामध्ये हरभऱ्याला पर्याय म्हणून rajma आणि chiya याची लागवड जास्त मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आज या कोलवड गावामध्ये जवळपास एक चाळीस ते पंचेचाळीस एकर क्षेत्रावरती chiya सीडची लागवड आहे. चियाचं मुख्य एक म्हणजे चियाकडे शेतकरी बंधू का वळाले, तर त्याचं एक मुख्य कारण असं आहे की चियावर कीड आणि रोग हे मोठ्या प्रमाणात येत नाही, त्याला जनावर सुद्धा खात नाहीत आणि कीड व रोग जास्त येत नसल्यामुळे शेतकऱ्यांचा आज पिकावरील जो खर्च वाढलेला आहे कीटकनाशके व रोगनाशके यावरील, तर त्या खर्चाची बचत होते आणि कीड रोग नसल्यामुळे कमी खर्चामध्ये उत्पन्न होत असल्यामुळे याला बाजारपेठ सुद्धा चांगली आहे. आता यावर्षी जवळपास मला वाटतं वाशिम साईडला एक बावीस ते तेवीस हजार रुपये प्रति क्विंटल असं याचं एक उत्पन्न शेत म्हणजे भाव शेतकऱ्यांना बाजारभाव मिळत आहे आणि एकरी एक तीन ते चार क्विंटल हे chiya seeds उत्पन्न येते. त्यामुळे इथून पुढे मी इतर शेतकऱ्यांना बांधवांना देखील आम्ही कृषी विभागाच्या वतीने आवाहन करतो की आपण देखील तेच ती पिकं न घेता आता नवी पिकाची फेरफार करणं आवश्यक आहे आणि chiya, rajma यासारखी पिके आपण रब्बी हंगामात घ्यावी अशी मी शेतकरी बांधवांना कृषी विभागाच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
Loknayak news.